म्हणजे आता संध्याकाळी झाली माझ्या थोडक्यात. तर तुम्हाला सांगतो, एकीकडं महापूर आहे, सगळीकडं पाणीच पाणी, पाऊस पाऊस. शाळा असेल, महाविद्यालय असेल, सगळ्या बंद आहेत. आणि एकीकडं शेतकरी पावसाची वाट बघतोय राव. सांगा बर, दिवस कसे आहेत खरंच. शेतकरी असेल, मराठवाड्यातला शेतकरी असेल, या भागामध्ये कापूस, तूर, सोयाबीन असेल, लागवड केलेली आहे, पण अद्याप ही पाऊस नाही. खरंच शेतकऱ्यांची खूप व्यथा आहे, व्यथा. खरंच शेतकरी दोन घास समाधानाने खाईल म्हटलं तरी सुद्धा सुख नाही. म्हणजे शेतकऱ्यांचे हाल किती आहेत तुम्ही बघू शकता. कोल्हापूर घ्या, सातारा घ्या, सांगली घ्या, पुणे घ्या, या परिसरात किती पाऊस पडला हो? आणि सगळं पाणी कुठे गेलं? समुद्रात गेलं, समुद्रात. आपल्याला त्या पाण्याचा काहीही फायदा नाही. आणि हेच पाणी जर ज्या भागात दुष्काळ आहे ह्या भागात जरी वळवलं असतं तर आज जलमय झालं असतं. तिकडं महापूर आला असता का? आज तिकडं महापूर येतोय, कशामुळे येतोय, कोणामुळे येतोय बघा. कर्नाटकमध्ये आलमट्टी धरण यांची उंची वाढवली, उंची वाढवली आणि त्यामुळं कोल्हापूर असेल, सांगली असेल, या भागात महापूर येतोय. खरं तर अगोदरच नियोजन करून हे पाणी टप्प्याटप्प्यानं सोडलं असतं खाली लवकर, तर आज अशी वेळ आली नसती. हाय, नमस्कार सगळ्यांना, हाय हाय. तुमची तब्येत कशी आहे? आमची पण तब्येत एक नंबर आहे बघा. आलोय आपल्या शेतात, जनावरं सोडली ती, म्हशी आहेत त्या, शेळ्या आहेत त्या, आलोय बघा. काय करायचं, पावसाची वाट बघतोय. थोडा रिम झिम पडतंय, निघून जाते. फक्त लेकरं आजारी पडायसाठी पाऊस येतोय. ही पाऊस का चांगला आहे का सांगा बरं? मोठा मोठा पाऊस यायला पाहिजे जेणेकरून दुष्काळ हटल. पण इथला दुष्काळच काय हटत नाही हो.
नुसतं दगड आहे, तुम्हाला दाखवतो हे दगड. बघा असं असं हिंडायला झाले. फक्त बारीक बारीक गवत झाले आमच्या भागात, कारण का रिमझिम नुसता पाऊस असतो इकडं, मोठा पाऊस नाही. आणि हे त्या साईडला तुम्हाला दिसतंय का, हवाई तलाव आहे. तलावात किती थोडंच पाणी शिल्लक राहिले. सगळं डोंगर दगड, जकडं बघल दगड दगड आहे. होय, तुम्हाला दिसतंय कुठं बाग आहेत? कुठं तर लांब दिसते बागा, बागायत नाही. होय, शेळी आपल्या म्हशी जोरात खाते. कुठं तरी होय दगड, जकडं बघायचं दगड आहे. होय, ही आमची शेती बघा, सगळी दगडाची शेती. आता हे मसराने शेरडाने काय दगड खावती का? लय अवघड काम आहे. बघा ही म्हशी आली बघा, पळतच चालली, हिंडती द्या बघा बरं. काय काय त्यांनी तरी काय खावं, दगड खावं होती का? पण अशी थोडी फिरवल्याशिवाय पण म्हशी हिंडत नाही जरा. शेळ्या आपल्या शेळ्यांचं बघते बघा, शेळ्या फुगती द्या, फक्त म्हशी फुगत नाही. तर मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस पडलाय का किंवा नाही पडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. किंवा तुमच्या भागात पूर आलाय का ही पण सांगा. तुमच्याकडं पाणी किती शिल्लक आहे किंवा पीक कसं आलंय हे पण आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. बरोबर आहे का नाही? या देशातला शेतकरी असं आम्हाला वाटतं, मलाच नव्ह तर या देशातला सगळा शेतकरी हा सुखी राहिला पाहिजे. बघा हे बोकड आणलेलं आहे बघा, 12,100 रुपये दिलेत या बोकडाला. पळतोय बघा, काय काय पैसे देऊन बोकड आणलेलं आहे, फुकट नाही आणलं. तर मित्रांनो, खरं नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या भागात पाऊस पडला का? आमच्याकडे तर अजिबात पाऊस पडला नाही. तुमचं झालं का जेवण? आमचं अजून जेवण व्हायचं आहे. सकाळी जेवलं की आता संध्याकाळी 7 वाजता जेवण करायचं. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.